मराठीबाबत बरळणाऱ्यांना शिकवणी लावा. मराठी माणसांच्या सौजन्याने महाराष्ट्राला भरभराटी आली आहे. मुघलांना नडणाऱ्या भिडणाऱ्या शिवरायांची मराठी आज कोणाचेही धक्के खात आहे. बाहेरचे लोक येऊन टपली मारून जातात, परंतु काही लोक मराठीवर प्रेम करतात. मात्र आमचेच लोक गव्हाला मातेरे समजतात. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या कुलगुरू शांतश्री धुलीपुडी ठासून सांगतात, शिक्षणात मातृभाषेलाच प्राधान्य असावयास हवे. महाराष्ट्रात जन्म घेतलेल्यांना मराठीचे वावडे कशासाठी? हिंदी कुठलीही मातृभाषा नाही. केवळ हिंदी चित्रपटांनी बॉलिवूड गाजविले म्हणून यांना उमाळा आला आहे. पण हे कामापुरतेच पुतणामावशीचे प्रेम आहे. सत्ता मिळाली की सर्व हत्यारे बोथट होतात. कलम 370, श्रीराम मंदिर आता तरी वनवासात गेले आहे. हिंदी सक्तीचेही असेच होईल. पण त्याआडून मराठी कुशीवर वार करणाऱ्यांचे फावले आहे. लफंगे चिंधी चोर साले मुंबई मराठीवर अव्वाच्या सव्वा बोलत आहेत. त्यांचा पगार किती व त्यांची आवाका किती, त्यांची अवकात काय? त्यांनी महाराष्ट्र मराठी पाहिले आहे, मराठीचा दम पाहिला नाही. थोबाडाला टाके ठोका, नाहीतर आम्ही ठोकू, पुन्हा बोलण्याची हिंमत होणार नाही. चार आणे अवकात नाही, राणे शेजारी बसतात आणि बाजार गप्पा मारतात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.